निकाल लागलेला आहे. मतदारांनी त्यांच्या पद्धतीने कौल दिलेला आहे आणि मला सांगायला आनंद वाटेल की महाविकास आघाडीने अतिशय उत्कृष्ट असा कल दिलेला आहे आणि मी या सबंध लोकसभा मतदारसंघातील पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व बांधवांना, भगिनींना, सर्व मतदारांना मी मनापासून आभारी आहे की आपण सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि इतक्या चांगलं मतदान आपण करणदादांना मिळवून दिलं, याबद्दल मी सगळ्यांचे सर्वात आधी मी आभार मानते. कारण की बरेच दिवस आमचा उमेदवार फायनल नव्हतं, फार उशिरा आम्ही तयारीला सुरुवात केली, तरी देखील आमची महाविकास आघाडी इतकी स्ट्रॉंग होती की आमच्या महाविकास आघाडीतील प्रत्येक घटकाने अगदी पहिल्या दिवसापासून मनापासून ग्राउंडवर उतरलेले होते आणि मनापासून सगळ्यांनी काम केलं आणि त्याचा जो काही रिझल्ट होता तो सगळ्यांना दिसलेला आहे. आणि खरोखर आम्ही फक्त महाविकास आघाडी म्हणून सर्व कार्यकर्ते फक्त आम्ही उतरलेलो होतो आणि समोर सर्व दिग्गज होते, सर्व पक्षाचे, त्यामध्ये आमदार असतील, माजी आमदार असतील, अजून एवढे सगळे दिग्गज होते, पंचायत समितीचे सदस्य होते, जिल्हा परिषद सदस्य होते, नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते. आमच्याकडे असे मोठे कोणतेही पदाधिकारी नसताना सुद्धा आम्ही अतिशय चांगली अशी फाईट दिलेली आहे आणि आम्ही महाविकास आघाडीकडून 80,000 मतं आम्ही मिळवून दिलेले आहेत आणि समोरून तीन तीन दिग्गज असताना सुद्धा फक्त 96,000 म्हणजे 16,000चा लीड जास्त दिला गेलेला आहे आणि त्याचं मी मनापासून महाविकास आघाडीच्या माध्यमातून स्वागत करते आहे. राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहे आणि काँग्रेस देखील राहुल गांधीजींच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहे. हे चित्र आपल्या सगळ्यांना दिसलंय. मी तर म्हणते हे जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर हे सबंध महाराष्ट्रात हे चित्र आपल्याला दिसलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला नक्कीच येणाऱ्या इलेक्शनला चांगले दिवस असतील असा आत्मविश्वास या सगळ्या याच्यातून वाटतोय. असतं की माझं गाव हे पुढे असलं पाहिजे. प्रत्येक माणसाला वाटत असतं की माझं बूथ पुढे असलं पाहिजे. त्यामुळे हा विचार करण्यासारखा विषय आहे. प्रत्येकाने आत्मपरीक्षण करायचं आहे. मी देखील काही ठिकाणी कमी पडलेली असेल तर मी सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. या निकाल असा लागलेला आहे. माजी आमदार असतील, आत्ताचे आमदार असतील, त्यांच्या देखील गावामध्ये मताधिक्य हे आपण सगळ्यांनी बघून घ्यायचं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. हे
स्पष्ट बोला, काय ते स्पष्ट बोला.
स्पष्ट स्पष्टच.